Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा पोलीस ठाण्यात रस्त्यावर हाणामारी करणाऱ्या सहा जणांना अटक. सीसीटीव्हीत कैद झालेल्या प्रकारामुळे पोलिसांची तात्काळ कारवाई. 3 ऑगस्ट रोजी रात्री अभोण्यातील संताजी चौक परिसरात जुन्या वादातून उद्भवलेल्या राड्यात दोन गटांनी एकमेकावर थेट रस्त्यावरच नव्हे तर पोलीस ठाण्यातही हल्ला चढवला. या धक्कादायक प्रकारामुळे कायदा व सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. संताजी चौक परिसरात वाहनांची तोडफोड केल्यानंतर दोन्ही गट थेट अभोणा पोलीस ठाण्यात आले आणि तेथेच एकमेकांवर तुटून पडले. पोलीस ठाण्यात घडलेली हाणामारी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी तत्परतेने दखल घेतली आणि हाणामारीत सहभागी असलेल्या सहा जणांना अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणातील आणखी एक आरोपी फरार असून त्याच्या अटकेसाठी पोलीस शोधमोहीम राबवत आहेत. पोलीस ठाण्यातच कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यामुळे संबंधित गटांना आता कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागणार आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये चिंता पसरली असून पोलीस प्रशासनाने योग्य वेळी कारवाई केल्याने परिस्थिती नियंत्रणात आल्याचे मानले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.